तू जान है, अरमान है, मेरे प्यार की पहचान है.
काय केस होणार आहे? हॅलो, नमस्कार. माझी व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी चाललो खरं तर चक्क फिरायला. फिरायला म्हणण्यापेक्षा आम्हाला काही कामं नाही आहेत असं वाटत असेल सर्वांना, पण असं काही नाही आहे. घरातली जी कामं असतात ती खूप जास्तीची असतात आणि त्याच्यामुळे ॲडजस्ट करायला कोणी बाहेरचा माणूस येत नाही ना, त्याच्यामुळे सगळं मला बघावं लागतं आणि त्याच्यामुळे कसं सर्व गोष्टी हँडल करायच्या म्हणजे त्यासाठी स्ट्रगल करावी लागते. पण मी ह्या गोष्टीला स्ट्रगल म्हणत नाही. हे मी आवडीने आणि आवर्जून करते की बाबा मला आवडतं ह्या गोष्टी करायला किंवा ह्या गोष्टीचं अ, सर्व शो करायला की मी आता हे झाली, मी आता हे करते, मी ते करते. काही लोकांचा प्रश्न असा असेल की आईला काय टाईमपास नाही वाटतं, त्याच्यामुळे टाईमपास करत फिरते ते, असं काही नाही आहे. रोज काही ना काहीतरी असतं. तीन मुली आहेत, घर आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बघणं हे तर प्रत्येक लेडीजला माहिती, पण तरी पण त्यातल्या खूपशी लेडीज अशा आहेत की त्या नावं ठेवतात की हिला काय कामं नाही, हिला असं नाही तसं नाही. असं काही नसतं. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. काही आवडीने करतात, काही आपल्याला संसार आहे करायचा ह्या पद्धतीने करतात. असं काही नाही. प्रत्येक दिवस हा एन्जॉय केला पाहिजे आणि काम जरी करत असेल तर हसतमुख पाहिजे माणसाने, की ते कामाचं करण्यामागचं जे चीज होतं ते झालं पाहिजे खरं तर. नाही तर आलं मग करायचं, बाजूला व्हायचं, असं नाही झालं पाहिजे. तर आज आम्ही चाललो बाहेर. खरं तर दुपारचे चाललो आम्ही. एवढं ऊन पडलंय. आज सुट्टीचा दिवस आहे, सॅटरडे सुट्टी असते, त्याच्यामुळे म्हटलं घरात बसण्यापेक्षा म्हटलं थोडंसं सामान घेऊन येऊ म्हटलं. त्याच्यामुळे आम्ही चाललो बाहेर आता. आणि त्याच्यानंतरचं तर मी दाखवणार आहे की मी आजचा पूर्ण दिवस माझा कसा जाईल असं. तर खूप स्ट्रगल असतं, पण प्रत्येक गोष्ट हसून करणं याला पण हिंमत लागते खरं तर. कारण की स्ट्रगल रडत रडत सगळेजण करतात, पण मला ते तसं आवडत नाही की असं मला ह्याचा त्रास झाला, मला असं झालं, मला तसं झालं. हे करण्यापेक्षा जर तेच तुम्ही जर हसत सांगितलं तर समोरच्या माणसाला चांगलं वाटतं, हा बाबा ही एवढं हे करते पण चेहरा नेहमी हसरा असतो. जे पॉझिटिव्ह थिंकिंग जी आहे ती ठेवली पाहिजे खरं तर. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कसं आवड पाहिजे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट केली जाते. आणि दुसरी गोष्ट अशी की हा रोजचा दिवस हा नवीन असतो आणि नवीन दिवसाबरोबर नवीन उमेद असते आणि प्रत्येक दिवस हा नवीन असतो. त्यामुळे जे मागे होतं ते सगळं सोडून देऊन पुढे जर गेलंच पाहिजे. त्याच्यामुळे रोजचा दिवस हा जरी स्ट्रगल असला तरी पण एन्जॉय करत घालवायचा. लाईफ एकदाच आहे, त्याच्यामुळे एन्जॉय करूयात.
तर भेटूयात आपण. काय चालू आहे पोरांचं ते बघूया.
फुलं किती.
हम्म. खरं तर इतकं ऊन पडलंय ना अक्षरशः. पण जर थोडंसं दुपारचं गेलं ना तर गर्दी कमी असते, त्यामुळे जास्तीत जास्त मी मार्केटला दुपारची जाते.
आणि ह्यावेळी तर आम्ही स्वराला शाळेत सोडून गपचूप जाऊन येतो मग मार्केटला.
काय बोलली?
आहे की नाही मम्मी?
मग काय नाही, खरं तर क- दुपारची गर्दी नसते, त्याच्यामुळे ते कसं आपल्याला कोणते काही घ्यायचं असेल तर ते बघून घेता येतं आणि व्यवस्थित शॉपिंग करता येते.
गर्दी असल्यावर सगळं.
तर आम्ही पोहोचलो तिथे, मार्केटमध्ये जायचं आहे, पण त्याच्या आधी आम्हाला एक तिथे गोष्ट दिसली तिथे.
पोचलो म्हणजे पोचलो ना, एक तास झालो थांबून आम्ही.
हा ना, तर आम्ही इथे एक सर्कस पाहिलंय.
इथे जत्रा आहे तर बघ, तिथे जम्पिंग पार्क पण आहे.
तर म्हटलं सर्कस बघायला जाऊयात, पण आज टायमिंग होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे कसं आज आम्हाला काहीच बघायला नाही मिळणार आहे. त्याच्यामुळे पहिले चौकशी पूर्ण करून घेतो.
तिथे आतमध्ये गाणं का वाजतंय रे?
चालू असेल आतमध्ये सर्कस, त्यांचं टायमिंग आहे. तर आम्ही आतमध्ये जाऊन पहिले चौकशी करून येतो कितीचं वगैरे काय तिकीट वगैरे सर्व. आणि मग त्याच्यानंतर आम्ही बघू, अ, जाऊ. विचार चाललाय सर्कस बघायला जायचा.
हो, तिथं आहे तिकीटचं. मला आता जम्पिंग मम्मी, मला जम्पिंग
चालू आहे रे सर्कस.
माझ्या बर्थडेला मला खाणं दिसते मोठं जम्पिंग वगैरे ते घेतो ते.
ए दीड ते साडेचार डेली तीन शो आहे. दीड ते साडे नाही, दीड वाजता एक आहे, साडेचारला एक आहे.
चला मम्मी, तिकीट वगैरे किती रुपयाचं ए, आता नाही आहे मग.
विचारू आपण का?
आता
विचारू ना ग, बघू उद्या येऊया आपण.
काय गं माझे मम्मी, काय घ्यायला लागली तुला?
बघते ना आता काय काय घ्यायचं.
हे डाळ वगैरे नको घेऊ, मला नाही आवडत डाळ वगैरे. ग्रीन वाटाणा.
असं
शाळेवर मम्मी बल्ब मधून
असं होईल. माझं आहे.
असं फिरायला जायचं आणि मग थकून बसायचं आहे ना. यायला खरं तर आम्हाला पाच वाजले आणि खूप वेळ गेला आमचा ह्याच्यामध्ये. अजून
आणि उद्याचा पण ब्लॉग पडणार आहे.
अजून मला बाकी अजून मला नाश्ता करत मला एवढी भूक लागली ना अक्षरशः.
केलो नाही ते.
नको मला ठीक, आता घरी जाऊन थोडंसं खाईन. तर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी म्हटलं मला भूक लागली, तर मी तशी ओली भेळ खाल्ली.
मी पण बनवणार आहे आज, तुझी हेल्प करणार.
आणि
मला मॅगी बास, मी सूप पिण्यासारखं.
सगळी खायची मॅगी ती, मग कशाला बनवलीस एवढी?
मम्मा, मम्मी, मी पण करणार मदत तुझी.
यांना असं म्हणतील लोक की आई स्वतः हेल्दी फूड खाते आणि पोरांना असलं घालते खायला. असं काय नाही, पोरांच्या अंगामध्ये माहिती आहे ना सगळ्यांच्या चरबी असते.
मी खाते ना ग हेल्दी. मम्मी, मी खाते ना हेल्दी.
हां, तर मी स्वतःसाठी म्हणण्यापेक्षा ह्यांना काही तसलं आवडत नाही. चांगलं खायचं म्हटलं की त्यांना नको असतं आणि जे नको ते पहिलं त्यांना पाहिजे असतं.
फोन तिथं लावला होता बघ.
तर आता मी जाऊन आली आणि मार्केटमधनं आता म्हटलं थोडंसं काहीतरी टेस्टी पण पाहिजे, हेल्दी पण पाहिजे खाण्यासाठी. म्हणून म्हटलं आता काय करू, म्हणून बाहेरचं तर मला अजिबात आवडत नाही खायला.
हा चम्मच हा हा
हा नको आहे बाहेरचं तर मला अजिबात आवडत नाही, सगळ्यांना माहिती झाले. आणि त्याच्यानंतर
मग तो केक कोणाला आणलाय? केक कोणाला आणलाय?
तू खाल्लाच नाही
नाही. एक खाल्ला मम्मी तिने.
तर एक मिनटं वैदू. तर या पोरीच्या नादात म्हणजे मी सगळं विसरून जाते.
ए, तिने खाल्लं.
त्या मुलीच्या नादात खरं तर माझ्याकडे तर लक्षात नाही राहते मी काय करते म्हणून. आणि तर त्याच्यानंतर मी म्हटलं काहीतरी हेल्दी पाहिजे खायला, त्याच्यामुळे मी थोडंसं वेगळं पण सगळ्यांच्या ओळखीचं असं बनवणार आहे.
मी पण हेल्प करते ना.
तर पोरींनी मॅगी बनवली, सगळ्या ह्याच्यामध्ये किचनवरती मॅगी सांडली. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा कांदा भाजून घेतला आहे आणि थोडंसं मीठ घालते.
मम्मी, थोडंसं मीठ टाकणार. मिक्स करू का?
त्याच्यानंतर हो त्याच्यानंतर मी थांब थांब साईडला नकोच बनवू तू.
हा.
त्याच्यानंतर मी हे लाल तिखट घालते.
मम्मी, जास्त नको तिखट, मी पण खाणार आहे. सरसरीत करते.
येस. आणि मग मी याच्यामध्ये घालणार आहे भिजवलेली मटकी.
मग बस ना.
देतो म्हणजे दोन मिनिटं दे, लवकर दे लवकर दे, कांदा झाला सगळा. आणि याला मी चांगलं परतून घेणार आहे, कारण की भिजवलेली मटकी आहे तर याच्यामुळे जास्त काही करायची गरज नाही त्याला. मला तसं खा खायचं आहे, पौष्टिक पण खायचं आहे, पण पोट पण भरलं पाहिजे. आणि मला असं हेवी हेवीच पाहिजे पण
हेल्दी हेल्दी
हेल्दी हवं आहे. ती आमची स्वरासारखी मध्ये मध्ये करायला लागली. आणि याच्यामध्ये आता मी घालते पाणी, जेणेकरून मी शिजवणार.
एवढं मटकी तर चांगलं केलंय काय शॉर्टकट
येस, शॉर्टकटच आहे, शॉर्टकट मी टेस्ट रहता है. तर हे मी एक मिनिट चम्मच दे, लवकर दे लवकर दे, एकच मिनिट.
नहीं, ये मेरा, मैंने लिया है ना स्पून. तू कशी स्टंट मारतेस का उचलतेस?
सर्वांना वाटत असेल की काय करायला लागली काय माहिती नाही. तर हे मी पापड पण भाजते गॅसवरती.
आणि हा जो आहे माझा मटकीचा रस्सा रेडी होतोय. दोन मिनिटामध्ये जर पटकन जर खूप अर्जंटमध्ये भूक लागली जास्ती आणि अर्जंट खायचं आहे तर तुम्ही असा प्रकार करू शकता. तुम्ही पावासोबत पण खाऊ शकता. आणि माझ्यासारखे जे असतील त्यांना पाव आवडत नाहीत तर ते नुसतेच खाऊ शकतात. वेगळी अशी रेसिपी काहीच नाही, फक्त इतकंच की करण्याची आणि खाण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते, प्रत्येकाची युनिक स्टाईल असते, त्याच्यामुळे ज्याला जसं आवडतं तसं माणूस करतो आणि खातो. तर ही ऑलरेडी भिजवलेली मटकी होती, त्याच्यामुळे हे त्याला वेळ नाही लागत ही शिजायला. तर अशा प्रकारे मी हे बनवून घेतलेला आहे रस्सा. आणि हे आहे घाटी शेव. हे कोणी खाणार आहे काय? तुम्ही कसं खाल? ज्याला चटपटीत खायचे पण आवडीनुसार तुम्ही कसंही खाऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळू शकता, वरून कांदा, टोमॅटो, काकडी काहीही टाकून तुम्ही बनवू शकता. ओ हां हां रडतेस का अजून थोडीशी? ते मला पापड हवे होते त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पापड पण घातले. जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त तिखट करून खाऊ शकता. जसं कोणाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. चटपटीत आणि झटपट अशी रेसिपी. उपाशी कोणीच राहणार नाही की जेणेकरून काहीच खायला नाही मिळणार असं काही नाही. जे आहेत त्या वस्तूंमधनं बनवायला शिकलं तर सगळं स्वयंपाकाला असं मी तर म्हणेन. उपाशी न राहता पोट भरलं म्हणजे संपला विषय. तर आता मी हे जे बनवले ते साध्या सिंपल पद्धतीने सगळ्यांना सगळ्यांनी पाहिलंच असेल बनवलेलं मी. तर तुम्ही खाऊन बघणार आहे आणि तुम्ही पण करून बघा, नक्की ट्राय करा आणि कसं लागतं किंवा कशी टेस्ट आहे मला नक्की सांगा. मी तर खाणारच आहे, पण तुम्ही पण नक्की करून बघा. हेल्दी आणि जेणेकरून म्हणजे ऑइली म्हणतात ह्याच्यामध्ये काहीच जात नाही.
खरंच खूप छान अशी खूप छान अशी झाली रेसिपी माझी. मी साधे सिंपल पद्धतीने केली आहे, जे आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये मी काहीच नाही टाकलेलं, काहीच ॲड नाही केलेलं, तरी पण खूप छान झालं. ज्याच्या आवडीनुसार तुम्ही कांदा, टोमॅटो, काकडी, काही बीटरूट काही टाकून तुम्ही खाऊ शकता. तुम्ही केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट अशी की याने वजन पण वाढेल, वजन वाढणार नाही, पण शरीराला <coughs> याने काहीच प्रॉब्लेम होणार नाही आहे.